डोंगरा एवढ्या अडचणी घेऊन आभाळा एवढं यश घेणं हे खूप अवघड असतं. मित्रांनो, गोष्ट आहे सात वर्षापूर्वीची. Youngest I A S म्हणून ओळख ओळखला जाणारा Ansar shaikh याचा आपण प्रवास जाणून घेणार आहोत. मी प्रदीप शेळके, तुम्ही पाहता दहा दिवस दहा शासकीय अधिकारी, दिवस चौथा. मित्रांनो, अन्सारची घरची परिस्थिती ही खूप बिकट होती. लहानपणापासूनच हुशार असल्यामुळे आईवडिलांनी बाहेर शिकवायला पाठवलं. त्याच्या शिक्षणासाठी त्याच्या वडिलांनी म्हणजे युनुस शेख यांनी स्वतःचं घरसुद्धा विकलं आणि टमटम चालवून त्याचा आणि आपला खर्च भागवायचे. आणि त्याचा भाऊ एका किराणाच्या दुकानामध्ये कामाला जायचा. आईचं नेहमी दुखणं असायचं, त्यामुळे तिलासुद्धा पैसे लागायचे. परंतु ह्याच जिद्दीवर, संकटावर मात करून I A S Ansar Shaikh यांनी बावीसव्या वर्षी आभाळाएवढं यश प्राप्त केलं. पहिल्याच अटेम्प्टमध्ये U P S C crack केले आणि I A S officer झाले. मित्रांनो, ही गोष्ट आहे महाराष्ट्रामधील जालना जिल्ह्याची, त्या छोट्याशा गावाची म्हणजे Ansar shaikh याची. यासाठी एक लाईक तर बनतोच.